बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीकरिता राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक अबिद नाईक यांनी आज सोमवारी प्रभाग क्रमांक 17 मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रसंगी जिल्हाभरातून राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विकासाच्या अजेंड्यावर ही निवडणूक लढविणार असल्याचे यावेळी अबिद नाईक यांनी जाहीर केले. अबिद नाईक यांचा शहरात दांडगा लोकसंपर्क आहे. नगरसेवक म्हणून यापूर्वी केलेले कार्य आणि शहरातील नागरिकांशी अत्यंत नम्रपणे वागणे तसेच वेळेची पर्वा न करता सर्वतोपरी सर्वांना सहकार्य करणे या सर्व बाबी या निवडणुकीत अबिद नाईक यांच्यासाठी जमेची बाजू ठरणार आहे. प्रभाग क्रमांक 17 मधील जनता भरघोस मतांनी विजयी करेल असा विश्वास यावेळी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी व्यक्त केला आहे. श्रीदेव महापुरुषाला नतमस्तक होऊन कार्यकर्त्यांच्या मोठ्या गर्दीत निवडणूक अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. पहा काय म्हणाले अबिद नाईक.
राष्ट्रवादीतर्फे भाजप व राष्ट्रवादी असं एकत्र आमचं पॅनल राहणार आहे कणकवलीमध्ये, त्यातर्फे मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आणि गेली 5 वर्ष मी नगरसेवक म्हणून या शहरात काम केलेलं आहे. तरी त्या अनुषंगाने लोकांच्या आग्रहाखातर आपण हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आणि लोकांची सेवा, जनतेची सेवा हाच एक ध्यास आमच्या मनात कायम असतो आणि त्याचा अनुभव आमच्या कणकवलीकरांना आलेला आहे. माझी कणकवली हा एकच नारा आणि ती कशी विकासाच्या ह्याच्याकडे जावी ह्याचं ज्वलंत उदाहरण नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेली 5 वर्ष केलेलं आहे. आमचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनातून आम्ही सर्व टीम कार्यरत होतो. त्या पद्धतीनेच लोकांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि येणाऱ्या काळातही आमच्यावरती विश्वास दाखवून आमचे 17चे 17 नगरसेवक निवडून येतील व नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे निवडून येतील, एवढंच आज सांगू इच्छितो.
17 नंबर वॉर्डामध्ये नाईक विरुद्ध नाईक अशी लढत होणार आहे. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख उबाठाचे सुशांत नाईक हे तुमचे विरोधक असतील, विरोधी उमेदवार असतील, काय सांगतात?
हे बघा, मी कुठल्याही निवडणुकीत राहू दे किंवा राजकारणात राहू दे, तुम्ही बघितलं असाल की विरोधक सुद्धा माझं नाव घेतात. कुठल्याही विरोधकांना आजपर्यंत मी तोडलेलं नाही आहे. आणि वैभव नाईक हे तर आमचे जवळचे मित्र आहेत, त्याचबरोबर श्रीधर नाईकांचे चिरंजीव हे आमचे मित्रच आहेत, माझे विरोधक म्हणून आम्ही तिथे निवडणूक लढणार नाही, एक मित्र म्हणून मी लढाई लढणार. जो कोण होईल तो, जो जिता होईल सिकंदर, हीच भूमिका ठेवलेली आहे. फक्त एकच माझा ध्यास आहे की लोकांनी एकच बघावं की गेल्या 5 वर्षात जी विकासाची गंगा नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या कणकवली शहरात आलेली आहे, त्याच्या पलीकडे आज ते पालकमंत्री झालेले आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन आम्ही या कणकवली शहरात येणाऱ्या काळात कणकवलीचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न करणार आहोत. बदललेलाच आहे. आज तुम्ही पाहाल तर पोद्दारसारखी इंटरनॅशनल स्कूल गेल्या 25 वर्षात कोणी आणू शकलं नाही. ती इंटरनॅशनल स्कूल आमच्या कणकवली शहरात नितेश राणेंच्या माध्यमातून आली, नाहीतर कोणी आणली नाही. त्याचबरोबर विकास कामं बघा, अनेक उदाहरणं आहेत, ती सांगण्याची गरज नाही, ह्याच्या आधी तुम्हाला सांगितलेली आहेत. ह्याच एकच ध्यास आमचा आहे की लोकांना विश्वासात घेऊन लोकांची सेवा करावी आणि लोकांच्या प्रामाणिक त्यांची प्रार्थना देवाकडे गेली पाहिजे की अबिद नाईक निवडून आला पाहिजे आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही निवडून येऊ, हेच मी तुम्हाला आज सांगतो.
राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि ठाकरे सेनेचे जिल्हाध्यक्ष, दोन्ही जिल्हाध्यक्ष एकाच मतदारसंघामध्ये, दोघांचं अस्तित्व पणाला लागलंय, काय सांगाल?
काय विचारलं?
नाही, अस्तित्वपणाला म्हणजे कामाची पोचपावती ही जनता देणारच आहे. मी काय काम केलं किंवा समोरच्याने काय काम केलं हे लोक ज्ञात आहेत आणि कणकवलीची जनता ही आपली सुज्ञ आहे, ती योग्य पद्धतीने न्याय देईल आणि आमचे ग्रामदेवता स्वयंभू रवळनाथ आणि बाबांच्या आशीर्वादाने, भालचंद्रबाबांच्या आशीर्वादाने मी नक्कीच निवडून येईन हे तुम्हाला आज ठामपणे सांगतो.
भाजप आणि राष्ट्रवादीची इथे युती दिसते. जिल्ह्यात तुम्ही सर्व जागा सुरू केल्या.
ऐका, आता सर्व जागा म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने पालकमंत्रींच्या संपर्कात आहोत, तर कणकवलीची जागा ही पालकमंत्र्यांनी राष्ट्रवादीसाठी सोडलेली आहे. त्याचबरोबर वेंगुर्ला आणि सावंतवाडीमध्ये सुद्धा आमची बैठक झालेली आहे. त्या पद्धतीने तिथेही आम्ही युती करण्याचे संकेत पालकमंत्र्यांनी मला दिलेले आहेत. त्या पद्धतीने आम्ही सूचना तिकडे केलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनेच आम्ही निवडणूक लढणार आहोत. आणि लोकांमध्ये आज महाराष्ट्र राज्यात महायुतीचं सरकार आहे. फडणवीस साहेब असतील, आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, त्यांना वरच्या सत्तेत कुठल्याही प्रकारचा आमच्याकडनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं तळ कोकणात त्रास होणार नाही ह्याची दक्षता मी पूर्णपणे राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी घेतलेली आहे. तुम्हाला एक सांगतो, वेगवेगळ्या प्रकारचे प्रवाह असतात, सगळ्या पक्षात असतात की आम्ही आघाडी करणार नाही, युती करणार नाही, परंतु मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, तुम्हाला प्रवाहाबरोबर जावं लागेल, त्या प्रवाहाबरोबर नाही झालं गेलात तर आपण मागे राहणार, कारण की आपला पक्ष म्हणजे मोठा पक्ष फडणवीस साहेब भाजप आहे, 2 नंबरला शिंदे साहेबांची शिवसेना आहे आणि 3 नंबरला हे आमची राष्ट्रवादी, हे मान्यच करावं लागेल. परंतु त्या सगळ्यांना प्रवाहात घेऊन तिन्ही पक्षांच्या लोकांना विश्वासात घेऊन जाण्याचं काम गेली 3 वर्ष मी करतो आहे. त्या पद्धतीनेच आता या निवडणुकीत दुर्दैवाने प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळे मतप्रवाह असतात, त्या पद्धतीने आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही युती करा, योग्य नाही वाटली तिथे मैत्रीपूर्ण लढत करा, त्या पद्धतीचं वातावरण आम्ही खेळीमेळीने राहणार, परंतु निवडणूक झाल्यानंतर सर्व आम्ही एकत्र राहणार हे तुम्हाला आज ठासून सांगतो.
शिंदे शिवसेना जिल्ह्यामध्ये आपल्यासोबत नाही आहे, महायुतीमध्ये नाही आहे, काय फरक पडेल?
नाही, कसं आहे माहिती आहे, ह्या युतीबाबत मी बोलणं राजनजी उचित ठरणार नाही, कारण का हा युतीचा निर्णय मोठ्या नेत्यांकडे पोचलेला आहे. आता शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील किंवा फडणवीस साहेब असतील, आमचे पालकमंत्री असतील, रवींद्र चव्हाण असतील किंवा आमचे तटकरे साहेब असतील, ते शिंदे सेनेबरोबर युती करण्याचा निर्णय ते घेतील. आणि आता कसं आमच्याबरोबर पालकमंत्र्यांनी तटकरे साहेबांच्या सूचनेनुसार बैठक घेतली, त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या प्रवाहाबरोबर गेलो. म्हणून काय आम्ही शिंदे सेनेसोबत नाही असं नाही, आम्ही महायुतीत राज्यात एकत्रच आहोत, परंतु आपापल्या पद्धतीने मी मगाशीच म्हटलं मतप्रवाह असतात, परंतु राज्यात महायुतीची सत्ता कणखरपणे लोकांची सेवा करणार एवढंच सांगतो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.